गाव म्हटलं की प्रत्येकाला आपल्या गावाविषयी ओढ असतेच. मग ते जन्मगाव असो, आपलं बालपण गेलेलं गाव असो किंवा नोकरीच्या ठिकाणचं गाव असो. माझं बालपण मी जिथं व्यतीत केलं ते मला आवडलेलं एक सुंदर गाव, याविषयी मी तुम्हाला एक सुंदर कविता वाचून दाखवत आहे. राधानगरी तालुक्यातील एक सुंदर गाव, राधानगरी तालुक्यातील एक सुंदर गाव, राशिवडे बुद्रुक त्याचं नाव, राशिवडे बुद्रुक त्याचं नाव. गावाच्या डोंगरावर होतं एक मंदिर, गावाच्या डोंगरावर होतं एक मंदिर, ते होतं बिरदेवाचं मंदिर, ते होतं बिरदेवाचं मंदिर. गावाच्या मधोमध एक होतं तळं, गावाच्या मधोमध एक होतं तळं, त्या तळ्याविषयी होती मला फार ओढ, त्या तळ्याविषयी होती मला फार ओढ. तळं म्हटलं की आठवायचं राशिवडे, तळं म्हटलं की आठवायचं राशिवडे. ते गाव मला खरंच खूप खूप आवडे, ते गाव मला खरंच खूप खूप आवडे. बुलबुल्यांची होती एक पिक्चरची टॉकीज, बुलबुल्यांची होती एक पिक्चरची टॉकीज, चटई टाकून ऐकायचो निळू फुलेंची हितगुज, चटई टाकून ऐकायचो निळू फुलेंची हितगुज. तळ्याकाठी होतं नकात्यांचं दुकान, तळ्याकाठी होतं नकात्यांचं दुकान, मी आणि आई महिन्याला भरायचो तिथे सामान, मी आणि आई महिन्याला भरायचो तिथे सामान. गेलं माझं बालपण याच गावात, गेलं माझं बालपण याच गावात. म्हणूनच म्हणते, राधानगरी तालुक्यातील एक सुंदर गाव, राधानगरी तालुक्यातील एक सुंदर गाव, राशिवडे बुद्रुक त्याचं नाव, राशिवडे बुद्रुक त्याचं नाव. धन्यवाद. ही कविता आपणास आवडल्यास माझ्या या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटनला क्लिक करा.